शिवसेना जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, राज्य संघटक विनायक पांडे, माजी आमदार वसंत गीते, उपजिल्हाप्रमुख भैया मनियार, दिलीप मोरे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुभाष गायधनी, समन्वयक शैलेश सूर्यवंशी, सचिव मसूद जिलानी, स्वाती पाटील, कीर्ती जवखेडकर, योगिता गायकवाड, कीर्ती निरगुडे, शोभा दोंदे, शिवसेना पदाधिकारी सचिन बांडे, सुनील जाधव, सागर भोजने, राजेंद्र गोतिसे, ऋतुराज पांडे, रितेश साळवे, संदेश फुले, गोरख वाघ, विशाल कदम, संजय परदेशी, अशोक पारखे, संजय चिंचोरे, वीरेंद्र टिळे, सुनील निरगुडे, सुभाष शेजवळ, प्रवीण चव्हाण, आकाश ओगले, वैभव ढिकले, राजू राठोड, रवींद्र गामाने, देवा वाघमारे, श्रीकांत चव्हाण, सुदर्शन चदनाणी, बबन चव्हाण, संजय गोसावी, मयूर जुन्नरे, ज्ञानेश्वर शिंदे, वैभव ढिकले, हुर्शल आहेर, रामदास आहिरे, कल्पेश पिंगळे, अमित कंटक, अमोल आल्हाट, सचिन पिंगळे, सुभाष शेजवळ, मधुकर हिंगमिरे, राकेश साळुके, मदार बर्वे, सागर निकाळे, रोहन तांबे, अश्विन पवार, समाधान पाटील, महिला पदाधिकारी सुवर्णा काळुगे, निर्मला गायकवाड, ज्योती कृमावत, संगीता महाले, सोनाली पवार आदींसह शिवसेना पदाधिकारी, अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
की माऊली आणि आमच्या सर्वांच्या मा, ज्यांनी आम्हाला गेल्या पंचेचाळीस म्हणजे शिवसेनेत काम करीत असताना आईसारखं प्रेम दिलं. आणि आपण बघितलं असेल, आज पहाटे मासाहेबांच्या पुतळ्यावर कोणीतरी लाल रंग फेकला आणि खऱ्या अर्थाने त्याचा निषेध करतो आणि त्याचा धिक्कारसुद्धा करतो. आणि ज्यांनी ही कारवाई केली असेल त्याच्यावर ताबडतोब सरकारने कडक कारवाई करून त्यांना अटक करावी. जर सरकारने जर त्यांच्यावर कारवाई केली नाही तर लवकरच आम्ही सगळे बसून जिल्हा बंदीचा निर्णय घेतलेला आहे.
ऑइल पेंट आहे का साधा पेंट आहे, त्यांची बॉडी लँग्वेज बघा, म्हणजे त्यांना काही सोयरे सुतक राहिलेलं नाही. आणि म्हणून या सर्व या जनतेच्या वतीनं आमच्या विनायक भाऊ पांडे यांनी लगेच यांच्या संकल्पनेतून आज आपण आता अभिषेक केला पाहिजे. आम्ही सर्व पदाधिकारी एकत्र आलो आणि दुधाचा अभिषेक केलेला आहे.
निषेध आहे, बोला.
हो, आमचा जाहीर निषेध आहे. आज आमच्या वात्सल्य मूर्ती मासाहेब मीराताई ठाकरे यांच्या पुतळ्याची विटंबना कोणीतरी केली आहे. तो भाजपचाच एक नेता म्हणतो कुठला कलर टाकला, ऑइल पेंट की साधा कलर, हे त्या माणसाला शोभतं का असं बोलायला तरी. म्हणून आम्ही सर्व महाराष्ट्रभर याचा तीव्र असा निषेध करतो आहे. लवकरात लवकर शासनाला आम्ही हे करतोय, जाग येण्यासाठी हे आंदोलन करतोय की लवकरात लवकर जे कोणी हे कृत्य घाणेरडं कृत्य केलेलं आहे तर लवकरात लवकर कठोर अशी शिक्षा मिळावी, अन्यथा आम्ही हे आंदोलन.
तीव्र अशा स्वरूपात पुढे छेडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्ह्यामध्ये आमच्या वात्सल्य मूर्ती साहेबांच्या पुतळ्याची विटंबना जिथे झालेली आहे तिथून जो निषेध उठला आहे तो पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उठलेला आहे आणि सर्व महिला भगिनींचे हे मातृतुल्य आहे. मी शिंदे सरकारांना पण एक प्रश्न विचारते, तुम्ही जर हिंदू हृदय सम्राटांचं एवढं गुणगान करतात, आमच्या साहेबांचं तुम्ही वापर करताय, तर तुमचं डोळे कुठे झाकलेले? आज तुम्हाला आज मासाहेबांची विटंबना तुम्हाला दिसली नाही का? कुठे लपून बसलेले आहेत हे मिंदे सरकार? यांना लाज वाटली पाहिजे. आणि ते संकटमोचन जे नाशिकमध्ये घडी घडी येतात ना, त्यांनी येताना पुढच्या वेळेस विचार केला पाहिजे की या शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, हे तुम्हाला पुढच्या वेळेस येऊन देतील की नाही. तुम्ही कुशाल म्हणताय कोणता कलर टाकला, तुम्हाला कळेल काळा कलर कसा असतो आणि कशा प्रकारे तो फेकला जातो. यामुळे आम्ही ही तुम्हाला चेतावणी देतोय, यापुढे वाक्य काढताना तुम्ही दहा वेळेस विचार करा. आमच्या महिला आघाडी ह्या खंबीरपणे साहेबांच्या मागे आणि आमच्या मासाहेबांच्या मागे उभ्या आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.